गेम रोगळा अडीच हजार दे नाही तर पोट जपतो, मारून टाकीत नाही पण पोट जपतो.
वीस हजार
या भुके टेंगुळ आणतो पण लागून देणार नाही. कशी हाणतो बघा तुम्हाला. आणि ह्यांना पिलं की तोंडात येतं, फाशी घेतो, गाडी आडवी घालतो, उभी घाला, मारणार नाही पण आडवी घातली मारताना उभी घाला उभी.
वाढ फोन
तुमच्या नादात अमृत वाया गेलं. आणि घालची लक्ष्मीला माझ्या फाशी घेतो, धरू करतो. लग्न कशाला केलं लायचं मग? चुल्यासारखं आलत्यासारखं बोंबलं छेंडायचं, केसण्यासारखं दारू पित मुतारा पित हिंडायचं. आणि बा- कपाळा लावत्यात भांडारा आणि देवाच्या नावाने काळकोटरा उंडरा. ही कशाला लावलं असले साऊंड सिस्टम, भांगारा साऊंड सिस्टम बेंजोची लावायची दणकोंडूसाच्या गांधी. सॉरी सॉरी चुकलं. जे नोट बोलत नाही आणि जे आडवं चालतं त्याच्या गाडीत म्हणतात हडपसरचा मुळाच घालायचा.
तिकडे पळ.
मला माहित नाही, मला पाडली हरली ना आम्ही गोटो बोंबला.
तुला तुला दारू कोणी पाजली रे? लेबरनी पाजली काय?
इलेक्शन दिवशी बा, हम्म, आता आम्ही पण बाई आम्ही दोन तीन आणल्या होत्या तेव्हापासून मला चालली होय शंकर पाळ्या.
शंकर पाळ्या कोण आहे?
अं, शंकर ही पाळ्या तुम्ही हनुमानणार आहे मी. जमत असलं बोला ना तर नाव पाडलाय बरं चूक नाही.
पप्पा ती नीट बोल.
आणि जर का पिलेंद्र विकली माझे इतकं वाईट नाही, एकले तर बोलणार नाही, फोन सुद्धा करणार नाही.
सर बस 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 आता बस बस, ते अंगावर सगळं पेंट माझी खराब व्हायला लागली.
आणि जर का शौर्य केला त्या माणसाच्या आईच्या डोंगरात बाटली घातली, सॉरी तिकडं आमलं ढकलून दिलं, त्या माणसाच्या गांडीत घालतो एक गाडीच्या सगळ्याच्या कच्चा कच्चा जे सौदा करायला त्याचे का चुकलं असेल माफ कर, तुलाच मी हाय सागीकर.
बास की
हे निघले ह्यांच्या नरडू गोष्ट कशा कशा एकोडीच फाटते मी त्याच्या तिथं जाऊन अशा घालतो पाय गांडीत त्याच्या. तुला मीच आहे, हे कोण सुद्धा बघणार नाही तुला, तुला शेवट मीच आहे. अशी म्हणणारी लय वर गेली, कोणी कोणाचे नाही, फक्त मीच तुझा.
बास ना मग.
होय शंकर पाळ्या.
हा, चांगले राव, एकच नंबर आहे, एकच आपला कुठं.
मला मुका दे की, मुका दे मला, मुका मुका दे, माझ्या लय खतरनाक मुका असतो.
ये
भारी वाटला मोका, भारी वाटला
आला का बुका घेतला का आयुष्यात तू उठवलं मला.
नाही, मोका भारी वाटला तुझा, मोका मोका भारी वाटला तुझा.
अरे पपी, अरे पपी घेतो का मला आयुष्यात तू उठवतो?
डोळ्यात घेऊ नाही, आरच्या घरीच नाही, परश्या घरीच नाही, आरच्या घरची वाटते.
अरे इथं, अरे आरशी तर कुठं आली तू माझ्या अंगावर बसलाय बोकंडी माझ्या.
बोकांडी कोण कोणी हे कोणाच्या बोकांडी बसत नसतं.
अरे काय बस सांगायचं तू
माणूस ते चुकलं सॉरी म्हणून नाही बरे का आपण.
ना आम्ही अं, आम्ही मोठी तू.
आ तुम्ही असे काही आणला बुबू दहावीत बसलाय का? हा? असे.